नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर बघा आज मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी सकाळ सकाळ चालू केलेला आहे. तर भावड्या कसा वाकडं दाखवतोय बघितलं का, हे असंच करतो. ही व्हिडिओ पशी असला ना काय नाही काय विषय होतोच. हा तर विषय काय माहितीये का, आज आहे ना, आज बघा भावड्या आलाय माझ्याकडे. इथं ही आका आली, आका म्हणजे ही माझी बहीण आहे, सागरची मम्मी. तर तुम्ही म्हणता सागरची मम्मी पण कशाला आली, भावड्या पण कशाला आलाय. आणि विषय म्हणजे पांडुता ते पूजा, कृष्णा, पिहू ही सगळी आले, शंभू, सागर ही सगळीच आलेत बघा जिंतीला. तर काय कारण आले सांगते मी तुम्हाला. तर आज आहे ना, आज आहे
हॅपी बर्थडे
<laughs> हॅपी वाला बर्थडे आहे आज, सागरचा वाढदिवस आहे. तर सागरला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून खूप खूप
युट्यूब फॅमिली कडून वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा, ईश्वरचरणी प्रार्थना.
प्रार्थना. तुम्ही पण सगळेजण त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या, भरभरून त्याला आशीर्वाद द्या.
हा.
आणि सागरचा बर्थडे आज इथं करायचा या ठिकाणी जिंतीत, त्याच्यामुळे सगळेजण इथं आलेत बारामतीला. आका म्हणली तुझ्याकडे इथे तुझं पण घरदार बघायचंय, लय दिवस झालं नाही आलेली. तर इथे म्हणली मी, सागर पण आलाय तुझ्यापाशी, तर पाणता ही काल आलती, भावड्या पण आलाय, सगळीजण आले. ती म्हणलं या सागरचा बर्थडे आपण इथंच करू. तर इथं सगळीजण आले. तर इथं आता मस्त असा बर्थडे करायचा आहे. सागर आणि शंभू गेलेत केक आणायला टाकळी चौकात, आणि केक आल्यावरती मग केक कापायचा, मस्त असा बर्थडे करून घ्यायचा.
वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय मला की माझं पिल्लू मी घरी सोडून आलो आणि माझी बारकी चिली पिली घरी सोडून आलो.
तुला घेऊन ये म्हणलं होतं तुझ्या पिल्लूला आणि चिले पिल्यांना, तू सोडून आला, आता मी तरी काय करू? हा मी कालच सांगितलं होतं भावड्याला, भावड्या प्रियंकाला ह्यांना पण घेऊन ये म्हणलं, सुट्ट्या आहेत लेकरांना.
माझं कावर बावर पिल्लू,
काय तुझं कसलं पिलू?
माझं कावर बावर पिल्लू, माझी हरणी सारखी अशी कान वर करून टाव करूनच असती या. कुठं जातोय का कुठं बोलतोय का.
प्रियंका बघ बघ बघ.
माझ्या हरणीला मी दगा देऊन काळू ठेकडं आलं या.
<laughs>
हा?
तर थांब एक मिनिट, आकाला दोन शब्द बोलू दे. आका तू घरी आली कसं वाटलं तुला?
छा हा बघितलं घरदार छान आहे या, चांगलं
बघितलं घरदार बघितलं का? हा
तू कधी
या.
छान आहे ना?
जाईल नाही का?
चा- नाही नाही आले.
नाही आले म्हण. आपण तिथं छपरात राहत होतो ना, पत्र्याचं शेड होतं त्याच्यात राहत होतो ना, तेव्हा आका आलेली बघा.
हम्म.
ही घर झाल्यापासून पहिल्यांदाच आली. तेव्हा म्हणली मग सागर आलाय तुझ्यापाशी तर मी पण येते म्हणली, मग घरदार पण बघन, आपण बर्थडे पण करू, मग माझी मी जाईन म्हणली.
हम्म.
तर आली या, बोल मग आज तुझ्या लेकाचा बर्थडे या.
हा, लेकाचा बर्थडे आज, सागरचा वाढदिवस आहे. खूप खूप शुभेच्छा सागरला. आणि हिचं घरदार पण बघायचं होतं, आली होती भरपूर दिवस झाले, लय दिवस झाला आलेली. मग मला आता जाऊया चला त्या
वा वा.
अरे वा, पोरगी
निमित्ताने.
आज नाही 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 आज कुणीतरी माझ्या व्हिडिओ मध्ये बोललो पांडू स्वामा सोडून, नाही तर कुणाकडे न्यायला कॅमेरा काय.
शिकली, प्रगती झाली.
घाबरतात.
बस एवढंच असतंय बघा. आज माझ्या बहिणीने साथ दिली तर बोल कंटिन्यू.
छान वाटलं, मस्त वाटलं, भारी वाटलं. म्हणजे लय दिवस झालं आलेली, काय आठवत बी नाही कशी आली ती. रात्री चुकलो पण होतो आम्ही.
रात्री यायला उशीर झाला.
भाऊ आला, भाऊ माझा बर्थडे साठी बुलेट घेऊन इकडं
हा इकडे इकडे त्याला सांग.
माझा भाऊ आलाय. जिथं सोबत तिथं त्याचे मित्र टांग टांग करत आलाय.
आणि पांडू तात्या दाजी कुठं गेले बाहेर काय माहिती, गावात ही गेली दोघ जण केक आणायला, ही दोघ जण गेली गावात. मग काय गिफ्ट आणतात का खायला, काय आणतात का काय आणतात
कोणाचा वाढदिवस आहे?
परवीन शिरस्कर यांचं माळरानात स्वागत, सरसे स्वागत आहे.
काय माहिती. माळराणी अरे बाग आहे तर एवढा मोठा भुईमुग बघ की हिरवागार.
समजे कुसळेत गबस तिथंच बाग आहे तिथं कुसळ.
होय.
दादा तुला कुठं बागायत दिसतंय का नाही?
हा? नाही, भुईमुग आहे ना एवढा मोठा.
हा कुसाळ्या कुठे दिसतात का?
काजू बदामचं झाड आहे काय?
काजू बदामच नाही.
काजू बदाम पण हाय तर स्पेशल. बस बस
ह्याचा बदाम आहे ती, शेतकऱ्याचा बदाम आहे.
येड्या आमच्या डोक्यात होती काजू बदामाची शेती करावं, फक्त कसं शेजारी त्रास देतात म्हणून ते हे झालं.
ओके.
फक्त येल ठेवल्यात का?
हा त्याला भुईमुगाचा आकार दिला. ते काजू बदाम आपल्या आपल्या गरीब परिस्थिती मित्रांनो,
नाही
काय चुटी?
फुटानं चणे हेच आपल्याला काजू बदाम.
काय नाही.
आता सध्या चुटीला लय मार्केट आहे.
स्वीटी.
ऊसाची चुटी, ऊसाची चुटी, कारण रस आहे ती.
ऊसाची चुईटी.
रस आहे.
कृष्णाचं कसं चाललंय बघ की तो कृष्णा, ती म्हणतोय मी ब्लॉग बनवतो.
काय ब्लॉग
पिवड्या कुठे गेली
ब्लॉक
बनवतो
पण?
बनवतोय का तूच ब्लॉक होतो या?
होय पिवड्या कुठे या?
तीच ब्लॉक होत ते मग घरातले मामाकडे.
मी दादाला पाणी आणते, बोला तर तुम्ही बोला, मी आले.
दादा कुठे?
अरे ह्या दादाला
ती गाडी
ह्यांना, ह्या मामाला.
हा हा हा
भंडारा काय बाळूमामाचा लावला काय?
कस काय आला तू? येताना मग ते आरती चालू म्हणलं चला.
कुठं
अं, ह्याच्यापाशी कुठलं गाव रे ती?
आले ती बाळूमामाची मेंढरा
पामलवाडी.
कोमलवाडी.
हा पोमलवाडी. आता हे बट
हे बाटली संग न्यायची का?
संग घेऊन जा
ती आता पांडू एक एक घेऊन येते
पाण्यासहित.
कोणाचा वाढदिवस आहे?
सागरच.
होय.
सागरचा वाढदिवस आहे.
मग म्हणलं करून टाकाव. हाय ते म्हण आता पुढल्याच महिन्यात करा मामा, आता सध्या तारांबळ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा म्हणलं काय तेव्हा हाय आजचा दिवस चांगला आहे, करून टाकू आज.
पुढच्या महिन्यात
पुढच्या महिन्यात करायचा होता काय?
काय माहित आता.
आज किती पाच तारीख आहे ना?
चार.
चार आहे ना?
हा
चार मे एप्रिल, चार एप्रिलला कृष्णाचा बर्थडे, पाच एप्रिलला शंभूचा बर्थडे आणि आज चार एप्रिलला सागरचा बर्थडे.
हम्म.
आणि होय आता कोणाचा
रोजच
रोजच.
बर्थडे?
रोजच बर्थडे.
आता इथून पुढं झालं की आता पंचवीस ला ओमचा आला, एकला
पंचवीस मे ला ओमचा.
मला पाच सहा दिवस मुक्कामाला थांबावं लागेल मग.
माझा आला, अकराला राधूचा आला,
हा.
राधूचा. हा शंभूचा झाला, आपलं राहिलं तर
शंभूचा पांडूचा चारला, कुत्रा मला
काय झोपलाय अहो ती.
मला नाही ते झोपलाय
झोपला इथे.
मला वाटलं कुत्रा मिळाला,
कुत्रा मला.
ते असं करून पडला ना. ती म्हणत होता मग काय इलेक्शनला मी उभा राहिलो मध्या, म्हणलं कुत्रा मला.
ठीक आहे असं.
काय नाही खरं, काय बोलन त्याचा मेळ लागत नाही, तपास लागत नाही.
हम्म.
पिवड्या बघून आली बघा, पिवड्या निवांत झोपली या.
नाही नेत बाबा,
पूजा पिवड्या घरात येत.
हा कुत्रा ऐकायचा आहे बघा, कोणाला घ्यायचं असलं तर.
लगेच लागला घ्यायला. ओके बाटली ने म्हणून घेत या.
त्याचं गुण फक्त को- सांगू शकत नाही. देवा तिकडे हागणदारीन फिरतोय ते. आणि ही त्याची किंमत लाख करते. म्हणलं तू काय बरं काय झोपेत उठले काय ही, आणि म्हणते छत्तीस नाही का म्हणलं. हा छत्तीस नाही, मांजराला बघून ती भेत दुखणं कणकणी आली त्याला, मांजराने उडी आणली त्या अंगावर काल, तरी कणकणी आली.
छत्तीस नक्की आहेत का त्याला? अरे देवा.
घरात निघले चार दिवस झाले दूध प्याय नाही. आणि हे म्हणती शिकारी कुत्रा
मांजराला भेट भेटते ती, माणसाला कसं काय करायचं?
पोर तसं पण
सस ह्याला ताणत्यात होय.
मांजराला ना एकदा विषय झालेला, बोका प्रियंकाच्या अंगावर
त्याच्या तांगडीतनं साप असं जात्यात तरी ते उठत.
सस ह्याला ताणत्यात.
पडलेला, ह्या आका मरणाच्या हसती बावड्या, बोका प्रियंकाच्या अंगावर पडलेला, हे अजून हसती, त्याला बारा महिने झालं.
कसा पडला होता का तुलाच माहित आहे, तूच बघत होते रातचा.
बारा महिने नाही, लय दिवस झाला असेल,
हा, तूच होती तुझ्या पैसे होते.
आ?
लय दिवस झाला असेल, दोन वर्ष
बारा महिने होऊन गेलेले, दोन वर्ष झालं असते बहुतेक.
दोन वर्ष होत आलं असतं हा,
होऊन गेला असता.
हा, ती अजून हसती या फोनवरती सुद्धा हसती, काय गंमत झालते बाया.
झाले असतील दोन वर्ष.
त्याने मला झोपीतनं उठल्या उठल्या लगेच सांगितलं होतं, आर बायको गेली म्हणला, प्रियंका गेली.
काल बायको मला येताना म्हणली होय बघ इथं हात लाव. मी म्हणलं का अजून धड धड होतं. मी म्हणलं काय, म्हणले दोन वर्षापूर्वी बोका पडला. ठीक आहे तुला नाही म्हणलं तांगडीच
दोन
दोन वर्षापूर्वी मोका पडलेला, आता धडधड होते.
काढली. बाई म्हणले, बाई म्हणली मी एप्रिल फुल आई घाले म्हणली ही बाई आई मी नाटक करू नको म्हणलं, असा ठेवून उजव्या डोळ्यात सपका टाकेन म्हणलं,
एक एक लय भारी करतो तू.
पण लाल निळं अशी अशी बघतीन म्हणलं. सारे ना म्हणले सारे सारे
सारी.
अरे
एकदा झक मारे फिर काय सारे. ही अशी माझी बायको. आता तू म्हणशील डोळ्याला काय झालं, विचार की डोळ्याला काय झालं
काय नाही खरं.
कुणाच्या तुझ्या काय झालं?
माझ्या. हा
अरे राहू दे, ए राहू दे दादा, काय पण सांगतो या. डोळ्याला काय झालं?
डोळा सुजलाय काय?
ही तुला सांगतो, गेल्या महिन्यात कुत्रं मी झोपलो होतो तर कुत्र्याने डोळा चाटला होता ही बारक्या पिलाने, तर दोन दिवस दुखला फक्त दोनच.
कुत्र चाटून गेलं का?
आणि काल बायको मी म्हणजे तिला सोडून यायला लागलो ना, कुठनं माया आली काय घे तुला सांगू मुका घ्यायला लागले, मी असं केलं ते उजवा डोळा चाटला गेला. अक्षरशः अशी आग होती तुला सांगतो, एक वेळ कुत्रा परवडतो पण बायको नाही.
दोन दिवस झाले.
अरे काय सांगू, दो खूप तोय रे, आता काय म्हणावं तिला, जाऊ द्या.
कृष्णा कृष्णा
अरे त्या डोळ्याचा उजवी भाऊ पण चाटली.
केस गेली तिथली का?
अवघ दिसतंय.
जाऊ द्या बायकोचं माझ्या पोर प्रोम बाकी काय?
कळलं नाही पोर प्रोम तुझं.
प्यार प्यार हा जीव हा जीवन प्रेम.
चला सागरचा बर्थडे सांगा म्हणलं आणि कसा बर्थडे होतोय ती दाखवा म्हणलं तुम्हाला. पण ही व्हिडिओ माझ्या मनाने लय मोठा झाला असेल, कारण याने उशीर झालं चाललं या, त्याच्यामुळे ह्या व्हिडिओला इथं चेंज करावं आणि सागरच्या बर्थडेचा व्हिडिओ स्पेशल घ्यावा, कसा होतोय कसा नाही बर्थडे, कोण कोण आले ती पूर्ण फॅमिली आज एकत्र इथं.
करा करा.
फक्त प्रियंका आणि आई आपा पण नाहीत आले. आपा म्हणले नाही आम्ही थांबतो घरी, जावा तुम्ही.
अरे काळी गाडी कुठे राहिली या?
तुम्ही आई ना आपा म्हणते तर तुम्ही सगळे आहे तर मग आमची काय गरज आहे, जिथं तिथं
गावात गेली आता.
बरं मी गावात थांबलो नाही, त्या गाडीच्या माग बरं गेलो नाही.
बोलवा ना त्यांना. तर
मला म्हणला काळी गाडी बघून तिथनं ये.
नाही नाही गाडी आता गेलाय तात्या घेऊन.
नाही, मी तुला खून सांगितलं ते पांढरं कुत्रं उभं आहे तिथनं खाली वर, कारण मी परवा दिवशी येताना बघितलं होतं.
परवा दिवशी बघितलं होतं, होतं ना
हा
ते कुत्रा काय तिथंच उभा राहणार थोडंच.
तिथं,
आता काय सांगावं खून, आता जे आपण म्हणतो आर आर कुठं आर आर एक पिकअप आहे पांढरं, तसं मला कुत्रा दिसला, पांढरा कुत्रा दिसला, म्हणलं ही कुत्रा पांढरा आहे तिथून खाली ये.
तो ते जिवंत झाला.
मग मी मी इथे येऊन झोपलो, मग कुत्रा कुठं गेला काय गे, मग ही कुत्र्याच्या मागे गेला, भुगवण पर्यंत गेलता,
जिवंत झालं का? रात्री आम्हाला काळ्या कुत्र्याने ताणलं,
तिथं अंधारात ओळखू आला नाही.
अंधारात ओळखू आलं नाही तरी.
भिगवण पर्यंत गेला ती पांढरा कुत्रा, हागंदारीकडे शिरले, म्हणला लोकेशन चुकलं, आला माघारी. तीन तास झालं चकवा दिला,
रात्रीच्या लोकेशन
पांडू
तिथल्या तिथंच तिथल्या तिथंच फिरत
चुकलं.
पांडू म्हणलं आम्ही संडासला गेलो आहे का तुम्हाला लोकेशन सांगतो म्हणलं.
होता,
एकतर रात्रीचं काय ओळखू येत नाही.
रात्री लय हसलं.
तिथल्या तिथंच फिरत होता कुत्रा. आता कशाच काय आता होत असत मित्रांनो, मनुष्य जन्माला चुकणार ना, चुकी आहे देव चुकला ना आपण काय तवा, पण एवढं असतं कुत्र्याच्या मागे जायचं.
मनुष्य चुकला
पण चला.
बस
बाय.
बस बघू सागरच्या बर्थडेचा व्हिडिओ स्पेशल बनवते आता नवीन.